चला मंडळी, श्री विठ्ठल, नर्मदे हर, सुप्रभात सर्वांना. आणि आजचा आपला 41वा दिवस सुरुवात झालेला आहे. आज आपला 41वा दिवस म्हणजे आता बोलता बोलता आपण 50 मारूयात. नर्मदे हर, नर्मदे हर. तर सुंदर असा दिवस सुरुवात झालेली आहे मंडळी. कालचा 40वा दिवस आपला खूप संपन्न झालेला आहे आणि आजचा आपला 41वा दिवस. चला तर आपल्या दिवसाची आज सुरुवात झालेली आहे. सुप्रभात, नर्मदे हर सर्वांना. पुन्हा एकदा भेटूयात पुढं पुढं. श्री विठ्ठल, नर्मदे हर. सूर्यनारायण भगवान प्रगट झालेले आहेत प्रॉपरली. चला मंडळी, मला काल आमच्या मंडळीने प्रश्न विचारलेला, का हो दिवसभर चालता तुम्ही, पण तुमची काठी आणि कमंडलू व्हिडिओमध्ये दिसत नाही. म्हटले ती अशी खाली असते, खाली, म्हणून ती दिसत नाही. दिसली का? हे बघ, परत विचारू नका. हां, खाली ठेवतो ना आपण, त्याच्यामुळं ती आपल्या व्हिडिओमध्ये येत नसते. चला, सुप्रभात पुन्हा सगळ्यांना. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. आज मी माझा लवकर काढला आहे, म्हणजे समजून जा गरमी सुरुवात झालेली आहे. आज लवकरच जरा गरमी झालेली आहे आणि फार सुंदर सुकलेला झरणा आहे ह्यो. पलीकडं सुद्धा खूप सुंदर मंडळी. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. आपला माणूस येते मागून. अतिशय सुंदर दोन्हीही गाडीही आणि बैलराज सुद्धा. श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. एक थोडासा विसावा. आज सकाळपासून बरोबर सव्वा सव्वा तास चाललो आणि सुंदर असा विसावा घेतलेला आहे, कारण की आत्ता गरमी चालू झालेली आहे आणि थोडा पेट्रोल पण संपलेला आमचा सर्वांचा दोघांचा. मग पेट्रोल भरण्यासाठी थोडं थोडं पेट्रोल पण भरून घेऊया आपण. पेट्रोल पंप आहे आपला, पेट्रोल भरून मग पुरा पुढं निघूया. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, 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 चला, आपलं पेट्रोल टाकून झालेलं आहे, विश्रांती झालेली आहे. पण अचानक अचानक आता किती वाजले? 9:30. आणि काय माहिती, अचानकच मस्तपैकी थोडासा हा जसं आतमध्ये शिरलो या एरियात तसं थंडावा जाणवला, म्हणजे व्यवस्थित. मग सूर्यनारायणसुद्धा जरा आता असं वाटतं का थोडा थोडा ढगात लपत चाललं आहे. असंच पाहिजे बरं का. चला मंडळी, तो नर्मदे हर. कुठून आवाज दिला? हा वा वा, नर्मदे हर. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. ह्यो कसली पळत पळत आली बघा पोरगी ती. नर्मदे हर. आत्ता सुरू झाले आपल्याला डोंगराळ भाग जरा जरा. श्री विठ्ठल नर्मदे हर. मस्त चाल लागलेली आपली, पण आता परिक्रमावासियांना सेवा दिली. इथून आवाज आलेला आहे, चाय पिलो. चला जाऊया, 2 मिनटं विश्रांतीला बसूया आणि परत निघूया. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. वा, किती सुंदर एकदम रोडच्या किनारी गाव. नर्मदे हर. अतिशय सुंदर. या हापशाला पाणी काढायला या सगळीजण. क्यों, दांत खट्टे हुए की नहीं सबके? चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. आणि आता फक्त आणि फक्त 1 किलोमीटरचा आपल्याला राहिलेला आहे रोड, म्हणजे परिक्रमेचा नाही तर कसला, पुढे फक्त आणि फक्त 1 किलोमीटरला म्हणजे वखतगड बखतगड दोन्ही नाव आहेत. बखतगडला जसं पोचू तसं आपल्याला MP लागणार आहे पुन्हा. आणि आज आपण 1 किलोमीटरच्या अंतरानंतर गुजरात हे प्रांत सोडणार आहोत. आपल्याला आतापर्यंत गुजरात होता आणि गुजरात सोडून आपण आता पुन्हा MPमध्ये प्रवेश करणार आहोत. म्हणजे भगवान भोलेनाथ ओंकारेश्वर याच्या नगरीमध्ये, MPमध्येच आहेत ना भोलेनाथ. तर चला बखतगडमध्ये भेटूया जेव्हा आपण MPमध्ये प्रवेश करू, पदार्पण करू. चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, आता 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 आपण जात आहोत मध्य प्रदेश. चला मंडळी, आपलं गुजरातमध्ये भरपूर दिवस झाले आणि खरंच गुजरातवाल्यांनी सुद्धा खूप प्रेम दिलं नर्मदा परिक्रमावासियांना. जिथं जिथं गेलो सर्व ठिकाणी, उत्तर तटाला सुद्धा आपल्याला सर्व महाराष्ट्र असेल, आपला मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, उत्तर तटाला सुद्धा कुठल्याही आपल्याला कुठल्याही प्रांतातल्या लोकांनी असा अनादर केला नाही, खूप प्रेम दिलं. आणि दक्षिण तटाला, सॉरी, ते आता तो तट म्हणजे दक्षिण तट, आता आपण उत्तर तटावरून चाललो आहे, तर उत्तर तटावरून सुद्धा या गुजरात प्रांतामधून आपण पूर्ण गेलो तरी आपल्याला खूप आनंद आला आणि सर्व लोकांनी आपल्या नर्मदा परिक्रमावासियांना खूप प्रेम दिलेलं आहे. आता आपण पोचलो आहोत एकदम मध्य प्रदेशमध्ये प्रॉपर. चला मध्य प्रदेशमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्याला आता मध्य प्रदेश कायम आहे, कायम म्हणजे आता आपली पूर्ण परिक्रमा इथून पुढची, आता कुठलाही आपल्याला दुसरा राज्य लागणार नाही. आता फक्त आणि फक्त मध्य प्रदेशमध्येच आपल्याला चालायचं आहे ओंकारेश्वरपर्यंत. चला श्री विठ्ठल नर्मदे हर, भेटूयात पुन्हा पुढं. श्री विठ्ठल नर्मदे हर. यो काय होता धनंजय? यो गाव कोणता होता? हा उमरी, उमरी. चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, आपण उमरी येथे हा अन्नक्षेत्र इथं थांबलो होतो. आपली भोजन प्रसादी झालेली आहे, आराम थोडा झालेला आहे, थोडाच आराम झालेला आहे. आणि प्रॉपर वाजल्यात 2:15 ना, 2, 2:15 झाल्यात. आणि आता आपला प्रवास पुन्हा पुढच्या दिशेने चालू झालेला आहे. आता पुढं आपण दोन डेस्टिनेशन ठरवल्यात, दोन डेस्टिनेशनमधून बघू, जसं टाईमाच्या हिशोबात आपण जिथं पोचू तिथं ठरवूयात. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. सुंदर घर, वा. बघा बरेच जण विचारतात नर्मदा परिक्रमावासी आहेत का नाही. बघा हे दोन चालले, त्याच्या पुढे दोन चालले आहेत.
आणि हा आपला एक चालले सुदामा. नर्मदा परिक्रमावासी आहेत बरं का. फक्त आता कसं आहे, जास्त नसल्यामुळं कोणी मागं थांबते, कोणी पुढं थांबतंय. आता काल तर आम्ही ज्या आश्रमात थांबलो त्या आश्रमामध्ये तर आम्ही चौघच होतो. मग एवढी परिक्रमावासी कुठून आले? मग आता सध्या आता परिक्रमा जास्त कोण उचलणार नाही, कारण की ही शेवट शेवट आलेली आहे. त्याच्यामुळं खूप कमी बॅच राहिलेलं आहे. कोणी मागं थांबतंय तर कोणी पुढं थांबतोय. आश्रमामध्ये सगळं आता मोकळं मोकळंच वातावरण आहे. त्याच्यामुळं दिवसभरातून आम्ही एकेमेकाला भेटतो. दुपारच्या जेवणाला तरी भेटतो, नाही तर असं हां नर्मदे हर नर्मदे हर, कोणी कुठं बसलेला असतो, कोणी कुठं बसलेला असतो, असं भेटतो. पण आता शक्यतो आपल्या मागं पुढं जास्त कोण लवकर दिसणार नाही आपल्याला. त्याच्यामुळंच काही काही लोकांना प्रश्न पडतो का तुम्ही दोघंच चालल्यात का? तर तसं नाही, जो तो आता निवांत आपापल्या हिशोबात चाललेला आहे. तरी आणखीन एक गोष्ट, त्या व्यतिरिक्त आपले जे सत्यनारायणजी महाराज आहेत, बऱ्याच जणांनी मला प्रश्न केला का तुमच्यासोबत जे सत्यनारायणजी महाराज होते ते कुठे गेले? तर त्यांचा विषय असा आहे का, मी पहिले एकदा सांगितलं आहे तरी परत सांगतो का सत्यनारायण महाराजजी यांची 3 वर्षाची परिक्रमा आहे. 3 वर्ष 3 महिने 13 दिवस. आता या तटाला, आता त्या उत्तर तटाला ते निवांत चालणार आहेत. निवांत म्हणजे एखाद्या आश्रमात 2 दिवस, दुसऱ्या आश्रमात 2 दिवस, थांबत थांबत थांबत. आणि नंतर जेव्हा आपली आषाढी एकादशी येईल तेव्हा चातुर्मास चालू होतो. मग चातुर्मासाला 4 महिने ते कुठल्या तरी एका आश्रमात थांबतील. तर असं त्यांची परिक्रमा असणार आहे. त्याच्यामुळं ते आता आमच्यासोबत नाही आहेत. चला श्री विठ्ठल, नर्मदे हर. दमलो हां, कारण की चढावर मी तुमच्याशी बोलायला घेतला. हा, आणि सुंदर हे शूलपाणीचं एरिया, आवारा, खरंच शूलपाणी खूप सुंदर आहे. हां, नर्मदे हर. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. आफ्टर लॉंग टाईम बोलतात का इंग्लिशमध्ये, खूप दिवसानंतर असं वाटते डोंगरं बघायला भेटते रे बाबा. लय आनंद झाला डोंगरं बघून. ही सगळी शूलपाणीची डोंगरं आहेत. आता वाटतं बाबा जरा शूलपाणीमधून चाललो आहे म्हणजे, नाहीतर वाटतच नव्हतं शूलपाणी. हे सगळे डोंगरं शूलपाणीच्या या साईडचे, उत्तर तटाचे. चला नर्मदे हर, श्री विठ्ठल नर्मदे हर. याच्यातून खूप कमी लोकांकडं आज दप्तर आहे. बघा मंडळी, इथं अजून किती म्हणजे काही भरपूर गोष्टी येण्याचे बाकी आहेत, तरी इकडली लोक खुश आहेत बरं का.
श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी, चला, आजचा 41वा दिवस शांत झालेला आहे आणि खरंच आजसुद्धा खूप छान चालायला मजा आली. फक्त एवढंच का आज कमी चाललो आपण, पूर्ण रोड रोड होता. कमी नाही पण 32 किलोमीटर चाललो, भरपूरच चाललो. आणि ही आहे बडी सिरखडी. काय गावाचं नाव? बडी सिरखडी. या गावामध्ये आपण वास्तव्याला आलेलो आहोत. खूप सुंदर असा आश्रम आहे. आश्रमातले तुम्ही ते बोर्ड वाचले असणार, खूप सुंदर सुंदर वाक्य लिहिलेले होते आश्रमामध्ये. चला मंडळी, तर आजच्या दिवसाचे व्हिडिओ आपण एंड करूयात. आजचा 41वा दिवस खूप सुंदर असा आपल्याला गेलेला आहे. आता उद्या भेटूया. चला ना मंडळी, शुभरात्री सर्वांना. श्री विठ्ठल, नर्मदे हर.